माझं नाव सचिन बिरलिंगे, मी राहणार सासवड, पंचकृषी सासवडमध्ये राहतो आणि गुड न्यूज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आज आपल्यामध्ये चव्हाण सर आहेत, त्यांना काय फरक पडला, काय फरक पडला ते आपण आज त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. नमस्ते सर.
नमस्ते.
तुम्हाला काय फरक पडला? तुम्ही गेल्या अगोदर तुम्हाला काय त्रास होत होता प्लीज?
मी ड्रायव्हर आहे. मला पायांची खूप आग आणि जळजळ व्हायची. मी भरपूर दवाखाना वगैरे केले, पण गोळ्या औषधं खाऊन काय एवढा फरक पडत नव्हता. म्हणून मी आयुर्वेदिक औषधाचा घ्यायचा प्रयत्न केला आणि औषध एवढं भारी आहे की मला 3 महिने झाले घेतोय मी, या 6 बॉटल घेतलेले आहेत. तर मला खरोखरच पायांची आगा पूर्ण थांबलेली आहे आणि पाय पूर्ण माझे थंड राहतात. आता आगाग वगैरे काय होत नाही. त्यामुळे आता मला दवाखान्यात जायचं वाचलंय.
वाचलेले. किती वर्षापासून त्रास व्हायचा तुम्हाला?
मला तसा तो त्रास आहे ना लहानपणापासूनच आहे उष्णतेचा त्रास. पण तो कशाने होत होता हे मला माहित नव्हतं. पण हे औषध चालू केल्यापासून तो माझा त्रास पूर्ण गेलेला आहे.
हे फूड सप्लिमेंट आहे, 42 सोन औषधीपासून केलेलं तुम्ही घेतलं. पायामध्ये जे आग होते ते आग तुमच्या आता आणि तुम्ही PMT driver आहात.
पूर्ण राहिलेली आहे. हा.
बर, मग तुम्हाला वाटतं दुसऱ्याने हे घ्यावं काय तुम्ही सजेस्ट?
हे ना ज्यांना ज्यांना कुणाचा कुणाचा त्रास काय असेल ना त्या हिशोबाने हे घ्यावं लोकांनी, असं माझं म्हणणं आहे.
वा वा वा.
चालतंय.